नमस्कार. आज आपण ऐश्वर्य पाटेकर यांची रंगारी श्रावण ही कविता जरा सविस्तर पाहणार आहोत.
नमस्कार. हो, खूप सुंदर कविता आहे ही.
आपल्याकडे कवितेचा मूळ स्रोत आहेच आणि आपला उद्देश आहे की श्रावण महिन्याचं कवीने कसं चित्र रेखाटलंय ते समजून घेणं.
अगदी. विशेषतः श्रावणाला एक कलाकार म्हणून पाहण्याचा दृष्टिकोन तो खूप वेगळा आहे.
हो, तेच तर. कवी त्याला रंगारी म्हणतात. चला मग सुरू करूया याचा सविस्तर आढावा.
नक्कीच. या कवितेत श्रावण म्हणजे केवळ निसर्गातला बदल नाही, तो अ, निसर्गाचा आणि मानवी जीवनाचा एक भाग आहे आणि कवी त्याला सृष्टीचा चित्रकार मानतात.
कवितेची सुरुवातच किती प्रभावी आहे. असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो.
आणि लगेच पुढची ओळ, सृष्टीचा गा चित्रकार हिरवा देखावा रेखितो. म्हणजे तो नुसते वरवरचे रंग नाही भरत.
बरोबर. तो जणू काही निसर्गाचं मूळ कॅनव्हासच नव्याने रंगवतोय. हिरवा रंग, श्रावणाचा मूळ रंग.
आणि हे फक्त एका जागी नाही. कवी म्हणतात, जागोजागी चित्रांचीच त्याने मांडली पंगत.
म्हणजे सगळीकडे सौंदर्य पसरवले. हो, पंगत हा शब्द छान वापरलाय. जणू दृश्यांची एक मालिकाच. पण हा रंगारी फक्त चित्र काढत नाही, तो खेळतो सुद्धा.
अगदी. हा भाग खूप महत्वाचा आहे. तो स्थिर नाहीये, नाचे दरी डोंगरात.
हा, आणि झिम्मा खेळतो नदीशी, म्हणजे चक्क नदी बरोबर खेळतोय. हे वाचल्यावर श्रावण खरंच जिवंत वाटतो.
हो ना, एक खेळकर मित्र जणू. आणि त्याचा संवाद फक्त डोंगरांशी, नद्यांशी नाही.
झाडांशी पण बोलतो तो. रिमझिम पहाडीखे गाणं बोलतो झाडांशी. काय सुंदर कल्पना आहे.
म्हणजे कवीसाठी श्रावण हा निसर्गाच्या प्रत्येक घटकाशी जोडलेला आहे. तो फक्त निर्माता नाही, तो सहभागी होतो.
आणि ही सहभागित्वाची भावना मला वाटतं वनस्पती आणि माणसांच्या बाबतीत आणखी स्पष्ट होते, नाही का?
नक्कीच. वेण्या गुंफितो वेलींच्या आणि त्यामुळे वेली लाजरल्यासारख्या वाटतात.
हो, आणि पानं फुलं ती पण सजतात. पाना फुलांचे पातळ थेंबा थेंबांनी सजल्या, जणू काही निसर्गाचा शृंगार चाललाय.
अगदी. आणि मग माणसांशी त्याचं नातं बघा, ते तर अधिक उत्सवपूर्ण आहे.
मुलींसाठी झोपाळे बांधणं, झुले पोरींना झुलाया असे टांगतो झाडाला.
आणि नुसते झोपाळे नाही, तर त्यांच्या गाण्याला लय देतो. म्हणजे तो मानवी आनंदाचा, उत्सवाचा अविभाज्य भाग बनतो.
आणि मग येतो तो मुलांमधला श्रावण. पोरांमध्ये खेळायला होतो श्रावण खेळगा. अरे वा!
ही कल्पनाच किती भारी आहे. निसर्गाची एवढी मोठी शक्ती मुलांमध्ये मिसळून खेळतीये.
दहीहंडीच्या वेळी तर तो स्वतःच गोपाळ होतो. दहीहंडीच्या संगती चिंब गोपाळ अवघा, म्हणजे तो सगळीकडे आहे.
हो, आणि ह्या खेळकरपणातच काही गमतीशीर विरोधाभासही आहेत.
अच्छा, कोणते?
ते बघा.
पावसाचं घर कसं लख्ख उन्हात बांधतो, हे कसं शक्य आहे?
हो ना, ऊन आणि पाऊस एकाच वेळी श्रावणात नेहमीच दिसतं हे.
बरोबर, हेच त्याचं लहेरी, अनपेक्षित स्वरूप आहे. निसर्गातलं द्वंद्व, पण तेही सुंदर.
आणि त्याचा खट्याळपणा पण आहे. खोडी काढून खट्याळ झाडाआड तो लपतो.
हो, जणू आपल्याशी लपाछपी खेळतोय, पण त्याचवेळी तो भव्य निर्मिती पण करतो.
म्हणजे?
म्हणजे एका बाजूला हा असा लपणारा, खोड्या काढणारा श्रावण, दुसऱ्या बाजूला आकाशात इंद्रधनुष्याचा पूल बांधतो.
आणि दुसऱ्या बाजूला
इंद्रधनुष्याचा बांध असा नभाला घालतो. केवढं भव्य चित्र आहे हे.
खरे, आणि जमिनीवर पण त्याची कलाकारी सुरूच असते.
रंगी बेरंगी फुलांची नक्षी रानात गोंदतो.
अगदी, म्हणजे तो सूक्ष्म नक्षीकाम पण करतो आणि विराट पूल पण बांधतो.
एकाच वेळी.
तर मग ह्या सगळ्या प्रतिमांमधून श्रावणाचं नेमकं कोणतं रूप आपल्याला दिसतं? फक्त पाऊस नाही.
नाही, अजिबात नाही. हा श्रावण म्हणजे रंगांची उधळण आहे, ऊन पावसाचा खेळ आहे, निसर्गाचा उत्सव आहे.
आणि माणसांच्या सणांचा उत्साह पण आहे.
हो, आणि या सगळ्याला एकत्र आणणारी एक अम, काय म्हणतात त्याला, एक चैतन्यमय कलात्मक ऊर्जा आहे. तो रंगारी आहे जो सृष्टीला आणि आपल्या अनुभवाला रंगवतो.
आणि कवितेचा शेवटही महत्वाचा आहे.
हा रंगारी येतो, रंग उधळतो, पण शेवटी
शेवटी तो हिरव्या सृष्टीच्या मळ्यात खोपा करून राहतो.
हो, म्हणजे तो कुठे निघून जात नाही, तो त्या हिरव्यागार जगात एकरूप होतो. बरोबर. हे दाखवतं की त्याची कला, त्याचं अस्तित्व हे तात्पुरतं नाही, ते त्या निसर्गात कायमचं रुजतं. तो त्याचाच भाग बनून राहतो.
म्हणजे थोडक्यात सांगायचं तर ही कविता श्रावणाला फक्त एक ऋतू म्हणून नाही बघत.
नाही, ती त्याला एक व्यक्तिमत्व देते, एक खेळकर, सर्जनशील कलाकार जो सगळीकडे आनंद आणि सौंदर्य पसरवतो.
तर ही होती ऐश्वर्य पाटेकर यांची रंगारी श्रावण कविता आणि त्यावरची आपली चर्चा.
आणि जाता जाता एक विचार. आपण ऋतूंकडे नेहमी हवामान म्हणून पाहतो, पण जर असं कलात्मक दृष्टीनं पाहिलं तर निसर्गाकडे बघण्याचा आपला अनुभव किती बदलेल, नाही का?
नक्कीच विचार करण्यासारखा मुद्दा आहे. पुढच्या वेळी भेटूया एका नवीन विषयासोबत.